उद्धव ठाकरेंच्या पक्षाला नुकताच पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते आणि ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते अंबादास दानवे यांचा आमदारकीचा कार्यकाळ आता संपलाय. त्यांच्या निवृत्तीमुळे ठाकरे गटाचं संख्याबळ कमी होणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद गमावण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अंबादास दानवे हे शिवसेनेचा आक्रमक चेहरा म्हणून ओळखले जातात. त्यांनी गेल्या काही वर्षात ठाकरे गटाची बाजू अतिशय हिरिरीने मांडली आहे. पण आता त्यांच्या निवृत्तीनंतर विधान परिषदेत काँग्रेस पक्षाकडे जास्त संख्याबळ असल्याने विरोधी पक्षनेतेपद त्यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. यामुळे उद्धव ठाकरेंना आणखी एक राजकीय झटका बसू शकतो. त्यामुळे अंबादास दानवेंच्या निवृत्तीचा परिणाम ठाकरे गटावर नेमका काय होणार आहे, ठाकरे गटासमोरील आव्हाने आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील बदलती समीकरणे नेमकी काय असणार आहेत, पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. अंबादास दानवे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एक महत्त्वाचे नेते आहेत. 2019 मध्ये छत्रपती संभाजीनगर जालना स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून ते विधान परिषदेवर निवडून आले. 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी सोपवली. दानवे यांनी आपल्या आक्रमक शैलीने आणि प्रभावी भाषणांनी ठाकरे गटाची बाजू सभागृहात मांडली. त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी आणि महायुती सरकारच्या धोरणांवर सातत्याने टीका केली. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी शिवबंधन नावाचा कार्य अहवाल प्रकाशित करून आपल्या कामाचा लेखाजोखा मांडला. मात्र बुधवारी त्यांचा आमदारकीचा कार्यकाळ संपला असून त्यांचा निरोप समारंभ विधान परिषदेत पार पडला. यामुळे ठाकरे गटाला एका आक्रमक नेत्याची कमतरता भासणार आहे. अंबादास दानवे यांच्या आमदारकीचा कार्यकाळ संपल्याने ते पुन्हा सभागृहात दिसणार की नाही याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. सध्याच्या परिस्थितीत ठाकरे गटाकडून विधान परिषदेत निवडून येणं शक्य आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याच स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून पुन्हा निवडून येण्यासाठी छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथील महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणं आवश्यक आहे. या निवडणुका झाल्यानंतरच विधान परिषदेच्या या जागेसाठी निवडणूक होईल. तोपर्यंत अंबादास दानवे यांना वाट पाहावी लागेल. विधान परिषदेच्या काही जागांचा कार्यकाळ 2026 मध्ये संपणार आहे. मात्र विधानसभा सदस्यांमधून निवडून येण्यासाठी ठाकरे गटाकडे सध्या केवळ 20 आमदारांचं संख्याबळ आहे. अंबादास दानवे यांना पुन्हा निवडून येण्यासाठी किमान 40 ते 45 विधानसभा सदस्यांची आवश्यकता आहे. त्यामुळे अंबादास दानवे यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून येण्यासाठी काही काळ प्रतीक्षा करावीच लागणार आहे. पण याचा फायदा नेमका कुणाला होईल, तर तो म्हणजे काँग्रेसला. तर तो कसा, ऐका.
महाराष्ट्र विधानसभा परिषदेत 78 सदस्य आहेत. यापैकी भाजपाचे 22, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 8 आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे 7 सदस्य आहेत. विरोधी पक्षात ठाकरे गट आणि काँग्रेस दोघांकडेही प्रत्येकी 7 सदस्य होते. पण दानवेंच्या निवृत्तीनंतर ठाकरे गटाचे फक्त 6 सदस्य राहतील, तर काँग्रेसचे 7 कायम राहतील. यामुळे काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद मिळण्याची शक्यता वाढली आहे. काँग्रेसने यापूर्वीच या पदावर दावा केलाय आणि सतेज पाटील यांच्यासारखे नेते या पदासाठी पुढे येऊ शकतात. यामुळे ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यातील महाविकास आघाडीच्या समन्वयावरही परिणाम होऊ शकतो. काँग्रेस आणि ठाकरे गट यांच्यातील तणाव वाढण्याची आता शक्यता आहे, विशेषतः जेव्हा जागा वाटप आणि नेतृत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल. अंबादास दानवेंच्या निवृत्तीनंतर ठाकरे गटाला आपली रणनीती नव्याने आखावी लागणार आहे. दानवेंच्या जागी अनिल परब किंवा सचिन अहिर यांच्यासारखे नेते विरोधी पक्ष नेतेपदासाठी पुढे येऊ शकतात, पण संख्याबळाचा अभाव ही मोठी अडचण आहे. ठाकरे गटाला आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित करावं लागेल, जेणेकरून दानवे किंवा इतर नेत्यांचं पुनरागमन शक्य होईल. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सहकारी पक्षांसोबत समन्वय राखणंही महत्त्वाचं आहे. उद्धव ठाकरेंना काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत संतुलन राखावं लागेल, जेणेकरून विरोधी पक्षाची ताकद कमी होणार नाही. येत्या काही महिन्यात होणाऱ्या निवडणुका आणि राजकीय घडामोडी ठाकरे गटाच्या भवितव्यासाठी महत्त्वाच्या ठरणार आहेत. अंबादास दानवेंच्या निवृत्तीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात जणू काही नवं पर्व सुरू होते. ठाकरे गटाला विरोधी पक्षनेतेपद गमवावं लागण्याची शक्यता आहे आणि काँग्रेसला यातून संधी मिळू शकते. उद्धव ठाकरेंसमोरील आव्हाने वाढली असली तरी त्यांच्याकडे अनुभवी नेते आणि कार्यकर्त्यांची फळी आहे. आगामी निवडणुका आणि राजकीय रणनीती ठाकरे गटाचं भवितव्य ठरवतील. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गट ही परिस्थिती कशी हाताळेल आणि काँग्रेस या संधीचा फायदा घेईल का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.